नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भिमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या समाप्तीच्या भागात आपणा सर्वांचे स्वागत. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण तसेच कणनकण दलितांच्या आणि स्त्रियांच्या उद्धारासाठी वेचला. त्यांची सहधर्मचारिणी म्हणून मी जो आत्मानुभव घेतला त्याने माझे अवघे जीवन उजळून गेले आहे. एका युगपुरुष महान नि परमवंदनीय नेत्याची पत्नी म्हणून मला व्यक्तिगत सार्थ अभिमान वाटणे अगदी साहजिकच आहे. परंतु डॉक्टर साहेबांच्या समर्पित त्यागमय जीवनात सहभागी होऊन मी पूर्णतः भीममय झाल्याचा प्रत्यय मला सातत्याने जाणवत राहतो. आणि म्हणूनच तमाम जनतेला माझे हृदगत व्यक्त करावे, हृदयातील सलणारी खंत सांगावी अशा इच्छेने प्रेरित होऊन मी प्रस्तुत ग्रंथ लिहिण्याचे ठरविले. माझा प्रत्येक शब्द व जीवनातील प्रत्येक घटना अधिकृत, शक्यतो खुद्द डॉक्टर साहेबांच्याच शब्दात पुराव्यानिशी मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ग्रंथाच्या निमित्ताने मी जनतेसाठी केला आहे. या भारतभूमीत कोटींच्या संख्येने असलेला पददलित मानला गेलेला मानव समूह केवळ धर्मसंस्कृतीच्या ढोंगी संहितेमुळे अमानुष, मानवताहीन, अत्यंत तिरस्करणीय गुलामगिरीत बहिष्कृत जीवन हजारो वर्षांपासून जगत आला. हजारो वर्षे दलितांनी धर्माज्ञा म्हणून अगर दैवगती समजून हे गुलामीचे निकृष्ट जगणे सहन केले. परंतु डॉक्टर साहेबांचा जन्म झाला आणि विषमतेच्या वरवंट्याखाली पिडलेल्या, पिसल्या जाणाऱ्या तिरस्करणीय गुलामीत खितपत पडलेल्या दीनदुबळ्यांच्या अंधकारमय जीवनात प्रकाश दिसला. डॉक्टर साहेबांनी ह्या युगानुयुगाच्या विषमतेविरुद्ध प्रखर बंड केले, अखंड झुंज दिली. दलितांची अस्मिता, स्वाभिमान जागृत करून आपल्या कोट्यवधी जनतेचा उद्धार केला. जनतेनेही त्यांना तन मन धनाने साथ दिली. डॉक्टर साहेबांनी युगायुगाची गुलामगिरी झुगारली आणि समतेचा भरभक्कम पाया घालून ऐतिहासिक समाजक्रांती केली. दलितांच्या उद्धाराबरोबरच विकासाचाही विचार करून त्याला शिक्षणाची जोड दिली. राज्यघटनेत दलितांच्याच नव्हे तर समस्त भारतवासीयांच्या न्याय्य हक्कांचा अग्रलेख लिहून घटनात्मक हक्क आणि संरक्षण बहाल केले. आपल्या हयातीतच त्यांनी संपूर्ण एक पिढी विद्याविभूषित केली आणि त्यांनी निर्माण केलेल्या या पिढीच्या पुढील सर्वच पिढ्या विद्याविभूषित होत आहेत आणि पुढेही होत राहतील. आयुष्यभर झुंज दिल्याने साहेबांच्या प्रकृतीवर सतत परिणाम होत राहिले.
त्याची परिणती म्हणजे त्यांना न्यूरायटिस, संधिवात, डायबेटीस, रक्तदाब आणि नंतर हृदयविकार अशा असाध्य व्याधींनी ग्रासले. पण आपल्या दीनदुबळ्या बांधवांसाठी कष्ट करण्याचे कार्य त्यांनी प्रकृतीची पर्वा न करता आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत चालू ठेवले. त्यांच्या जीवनात माझा प्रवेश झाल्याने मी त्यांच्या दिनचर्येला वेळापत्रक लावून माझ्या परीने त्यांची जीवापाड काळजी घेतली. त्यांचं स्वास्थ्य सांभाळणं ही एकच महान प्रेरणा माझ्यासमोर होती. पण टेका देऊन गाडी कायम कशी चालू राहणार? माझ्यामुळेच त्यांना पाच सहा वर्षे अधिक आयुष्य लाभले हे खुद्द साहेबांनीच कबूल केले आहे. त्याचे लेखी पुरावे आणि संदर्भ प्रस्तुत ग्रंथात जागोजागी दिले आहेत. शेवटी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झोपेतच साहेबांचे परिनिर्वाण झाले. माझ्यावर आकाशाची कुऱ्हाड कोसळली. कोट्यवधी दलित पोरके झाले. लक्षावधी स्त्री पुरुषांचा तो आक्रोश आजही माझ्या नजरेसमोर चलच्चित्रासारखा फिरतो. माझ्या महान पतीचे महानत्व आणि त्यांच्या लक्षावधी अनुयायांचे अलोट प्रेम पाहून माझे डोळे दिपून गेले आणि मला माझ्या विशाल मातृत्वाची जाणीव झाली. मी शोक आवरून मनोमन निश्चय केला की पोरक्या झालेल्या या माझ्या कोट्यवधी लेकरांसाठीच मी माझे उर्वरित आयुष्य जगणार. पण महापरिनिर्वाणानंतर मला कोणकोणत्या दिव्यातून जावे लागले याचा सविस्तर आढावा मी याआधीच घेतला आहे. डॉक्टर साहेबांच्या प्रकृतीला सांभाळताना, प्रामाणिकपणे कर्तव्य करताना काही व्यक्ती दुखावल्या जाणं स्वाभाविक होतं आणि त्याचा परिणाम म्हणजे साहेबांच्या परिनिर्वाणानंतर माझ्या विरुद्ध उभं केलेलं संशयाचं वादळ. मुद्दामहून मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला. साहेबांच्या परिनिर्वाणानंतर अनेकांनी अनेक प्रकारचे तारे तोडून समाजमन माझ्याविषयी कलुषित केले. या नेते मंडळींना एवढेही भान राहिले नाही की माझ्यावर आरोप करून त्यांनी खुद्द डॉक्टर साहेबांनाच कमीपणा आणला. जो महापुरुष अत्यंत द्रष्टा होता, ज्याने केलेली सर्वच भाकिते खरी ठरली आणि आजही खरी ठरत आहेत. कुटुंब नियोजन, गोवा, आसाम, पंजाब प्रश्न, चीनचे आक्रमण, पाकिस्तानची फाळणी, घटनेवरील भाष्ये, नेहरूंचे परराष्ट्र धोरण अशी अनेक भाकिते त्यांनी द्रष्टेपणाने केली. वेळोवेळी देशाला इशारे दिले आणि चाळीस पंचेचाळीस वर्षांनी देखील त्याचा प्रत्यय आला आणि येत आहे. असा प्रकांड पंडित द्रष्टा महापुरुष प्रत्यक्ष आपली पत्नी निवडताना कशी गफलत करेल? विशेष लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे साहेबांनी मला त्यांच्या वयाच्या चोपन्नाव्या वर्षी म्हणजे अभ्यास, अनुभव यांची परिपूर्ण परिपक्वता, ॲब्सोल्यूट मच्युरिटी आलेल्या स्थितीत स्वीकारले.
ज्याप्रमाणे असली हिऱ्याची पारख खरा जोहरीच करू शकतो, त्याप्रमाणे डॉक्टर साहेबांनी मला पारखून स्वीकारले. माझ्यावर जीवापाड प्रेम करून मला तळहातावरील फोडाप्रमाणे जपले. एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या पत्रात त्यांनी मला लिहिले होते, एका जीवात्म्याने दुसऱ्या जीवात्म्यास पाहिले, समानशील ओळखले आणि मिठी मारली. ही मिठी कधीतरी सुटेल का? मृत्यूशिवाय ही मिठी कोणी मोडू शकणार नाही अशी राजाची खात्री आहे. दोघांनाही एकाच काळी मृत्यू यावा अशी राजाची फार मोठी इच्छा आहे. शरूनंतर राजाचा सांभाळ कोण करणार, म्हणून राजाला आधी मरण यावं असं वाटतं. दुसऱ्या दृष्टीने राजाच्या मृत्यूनंतर शरूचं काय होईल या प्रश्नाने राजाच्या मनाला शांतता नाही. या पत्रातून दिसून येईल की आपल्यानंतर शरूचे काय होईल या भीतीने नि विवंचनेने साहेबांना घेरले होते आणि त्यांची विवंचना नि भीती किती रास्त होती याचा दाहक अनुभव मी गेली तीस वर्षे घेतला आहे. यातूनही साहेबांचं द्रष्टेपणच प्रत्ययास येतं असं मला वाटतं. समजा वादासाठी आपण गृहीत धरले की माझ्यात काही दोष होता, तर मी असं म्हणते की ज्या डॉक्टर आंबेडकरांनी गांधी नेहरूंसारख्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील नेत्यांची गय केली नाही, तत्वासाठी कधीही तडजोड स्वीकारली नाही वा कोणाचीही गय केली नाही, तर त्यांनी माझी गय केली असती का? मी तर त्यांच्या तुलनेत अगदीच नगण्य होते. उलट परिनिर्वाणापूर्वी अक्षरशः काही तास आधी त्यांनी माझा कृतज्ञतापूर्वक उल्लेख करून the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे सर्वस्वी श्रेय मला दिले आहे. साहेबांनंतर त्यांच्या अनुयायांनी सामुदायिक नेतृत्वाचा निर्णय एकोणीसशे सत्तावन्न साली घेतला. मी त्यात आनंदच मानला, कारण मला वाटत होते की माझ्या पतीने अत्यंत कष्टपूर्वक बांधलेल्या महान संघटनांचा गाडा व्यवस्थित चालू राहील आणि म्हणून मी माझ्या महान वंदनीय पतीच्या चिंतनात शांत एकाग्रतेने एकांत जीवन जगण्याचे ठरवून माझे जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न केला. परंतु कालचक्र उलटे फिरू लागले. एकोणीसशे साठपासून साहेबांनी कष्टपूर्वक बांधलेल्या एकूण एक संघटना दुहीची प्रक्रिया सुरू झाली. एकाचे दोन, दोनाचे चार असे गट होऊ लागले. भारताच्या इतिहासात ज्या संघटनांचा पोलादी संघटना म्हणून उल्लेख होत होता त्या सोन्यासारख्या संघटनांच्या चिरफळ्या पडल्या. त्यामुळे मला अत्यंत वेदना होतात. साहेबांनी आपले रक्त आटवून नि हाडाची काडं करून कष्टपूर्वक ज्या ज्या राजकीय, धार्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक संघटना उभारल्या त्या सर्वच संघटनांना फुटीची कीड लागली आहे. गटबाजी, सत्ता स्पर्धा व नेतृत्वपद आदींनी सर्व संघटना पोखरलेल्या आहेत. कोणाचा पायपोस कोणास राहिलेला नाही. हे सर्व पाहून माझे मन विदीर्ण होते.
पण अशा परिस्थितीतही आशेची किरणं आहेत आणि ती म्हणजे डॉक्टर आंबेडकरांचे तत्त्वज्ञानी विचार. डॉक्टर आंबेडकरांचे विचार आणि प्रेरणाच इतक्या प्रभावी आहेत की समस्त दलितांना इतर कोणाही नेत्याकडे आशाळभूतपणे पाहण्याची मुळी आवश्यकताच नाही. डॉक्टर आंबेडकरांचे त्यागमय समर्पित जीवन, तत्त्वज्ञान विचार, त्यांनी दाखविलेला मार्ग हेच आजही मार्गदर्शन करण्यासाठी प्रभावी व सामर्थ्यशाली आहेत. डॉक्टर साहेबांचे जीवन चरित्रच एवढे मार्गदर्शक आहे की समस्त समाजाला ते दीपस्तंभासारखे सदैव मार्गदर्शन करीत राहील. स्वातंत्र्य मिळून आज बेचाळीस वर्षे होत आहेत, पण आजही दलित बौद्धांवर भयानक अत्याचार होत आहेत. घटनेने दिलेल्या सवलती व अधिकार नाकारण्यात येत आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यात दलित बौद्धांचा अनन्वित छळ होत असल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात वाचावयास मिळतात. ज्या दिवशी दलित बौद्धांवर अत्याचार वा अन्याय झाला नाही असा दिवस आज तगायत उगवलेला नाही. डोळे फोडणे, मारहाण करणे, खून करणे, स्त्रियांची विवस्त्र धिंड काढणे, आई वडिलांसमोर मुलीची अब्रू लुटणे, जिवंत जाळणे, संपूर्ण वस्ती जाळणे, सामूहिक हल्ला करून वस्ती उद्ध्वस्त करणे, जमीन बळकावणे, वेठबिगारी लादणे, अमानुष छळ करणे अशा एक ना अनेक प्रकारचे अत्याचार होत आहेत. या सर्व अन्याय अत्याचाराचे नेत्यांमधील दुफळी हेच कारण आहे. खेड्यापाड्यातील दलित बौद्ध बांधवांचे जीवन असुरक्षित आहे. वस्तुतः डॉक्टर साहेबांच्या तत्वासाठी प्राणाचीही पर्वा न करणारी जिद्द तमाम दलितात जरूर आहे. अन्यथा धम्मचक्र प्रवर्तन दिनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर आणि महापरिनिर्वाण दिनी मुंबईच्या चैत्यभूमीवर दरवर्षी लक्षावधी बंधू भगिनी देशभरातून आपल्या नेत्याला अभिवादन करण्यासाठी आले नसते. पण आज ही प्रचंड शक्ती विभागली गेली आहे. हे माझ्या मनाचे मोठे शल्य आहे. मृत्यू पावलेले डॉक्टर आंबेडकर हे जिवंत आंबेडकरांपेक्षाही महाभयंकर आहेत. Dead Ambedkar is more dangerous than alive Ambedkar असे उद्गार डॉक्टर साहेबांचे सहकारी एन शिवराज यांनी साहेबांना श्रद्धांजली वाहताना काढले होते. याचा प्रत्यय या देशाने रिडल्स प्रकरणी घेतलाच आहे. डॉक्टर आंबेडकरांचे विचार मृत्यूनंतर तेहतीस वर्षांनीही संपूर्ण देश ढवळून काढू शकतात. याचे प्रत्यंतर रिडल्सच्या निमित्ताने आले आणि त्याच निमित्ताने भारतातील दलित बौद्धांच्या अस्मितेचीही चुणूक अवघ्या देशाला आणि जगाला दिसली.
रिडल्सच्या निमित्ताने बौद्ध, दलित, भटके, आदिवासी, अल्पसंख्याक यांचे जे ऐतिहासिक ऐक्य झाले त्याने विरोधकांची, प्रतिगामी शक्तींची छातीच फाटली. त्या निमित्ताने डॉक्टर आंबेडकरांच्या अनुयायांच्या मनातील अस्मिता जागृत आहे याचा प्रत्यय तर आलाच, परंतु दलित जनता डॉक्टर आंबेडकरांच्या तत्वासाठी एकत्र येऊ शकते हेही सिद्ध झाले. परंतु रिडल्सनंतर ते ऐक्य टिकले नाही, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. तमाम दलित जनतेची एकीची उत्कट इच्छा पाहून मी त्यावेळी अक्षरशः भारावून गेले होते. म्हणून मला समस्त आंबेडकर अनुयायांना हे आवर्जून सांगायचे आहे की आपल्या ऐक्याची उत्कट इच्छा पुरी करण्यासाठी तुम्हाला कोणाही पुढाऱ्याची जरुरी नाही. तुमच्या विश्वभूषण महान नेत्याचा संदेश आठवा आणि स्वयंप्रकाशित व्हा. आता एक क्षण देखील थांबू नका किंवा मागे वळून पाहू नका, कारण काळ तुमच्यासाठी थांबणार नाही हे पक्के लक्षात ठेवा. तुमच्या अंतःकरणातील जागृतीचा हा निखारा असाच सदैव प्रज्वलित ठेवा. माझ्या महान पतीने अंगीकारलेली कार्ये पुरी झालेली, तसेच या देशात दीनदलित शोषित जनता सुखी झालेली मला पाहायची आहे. आणि म्हणूनच भारत बौद्धमय झालेला मला पाहायचा आहे. हीच माझ्या मनीची परमोच्च आणि उत्कट इच्छा आहे. त्यासाठी तुमच्या अंतःकरणातील जागृतीचा प्रकाश अधिकाधिक प्रखर होवो आणि साहेबांनी अत्यंत कष्टपूर्वक उभारलेल्या सर्व संघटना नव्या उमेदीने भक्कम पायावर उभ्या राहोत, एवढीच माझी अंतिम इच्छा आहे. माझी सारी भिस्त तरुण पिढीवर आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या ध्येय धोरणांसाठी आणि तत्वांसाठी सर्वस्वाची होळी करण्याची जिद्द आजही तरुणांमध्ये आहे, ही फार मोठी समाधानाची बाब आहे. त्या दृष्टीने आज सुशिक्षित तरुणांवर फार मोठी जबाबदारी आहे. त्यांनी जनजागृतीचे कार्य करून आपल्या खेड्यापाड्यातील बंधू भगिनींना डोळस बनविले पाहिजे. आजही खेड्यापाड्यात काही बौद्ध बांधव अज्ञानापोटी हिंदू धर्माच्या चालीरीती पाळतात, नवस जत्रा यात्रा करतात. त्यांना आपल्या महान नेत्याचा संदेश सांगून परावृत्त केले पाहिजे. समाजाचे धुरीणत्व सर्वार्थाने सुशिक्षित व तरुण पिढीवर आहे. प्राप्त परिस्थितीत काळाची पावले ओळखून सुशिक्षित व तरुण पिढीने पावले टाकली पाहिजेत. डॉक्टर आंबेडकरांचे तत्त्वज्ञान दीपस्तंभासारखे सदैव समाजाला मार्गदर्शक ठरणार आहे. त्यांच्या ध्येय धोरणानुसार वाटचाल केली तर पश्चात्तापाची पाळी मुळीच येणार नाही.
आपल्या महान व परमवंदनीय नेत्याने म्हटले होते, ज्या लोकांमध्ये आपला जन्म झाला त्या लोकांचा उद्धार करणे हे आपले कर्तव्य आहे. ही जाणीव ज्यांना आहे ते धन्य होत. डॉक्टर आंबेडकरांनी व्यक्त केलेली सामाजिक कृतज्ञतेची ही जाणीव ठेवून तरुणांनी समाजाचे ऋण फेडले पाहिजेत. प्रस्तुत ग्रंथात मी जे काही विचार मांडले, जे काही लिहिले ते अत्यंत प्रामाणिक आणि कर्तव्य भावनेने लिहिलेले आहे. जे घडले, जसे घडले ते परखडपणे आणि साधार लिहिले आहे. पण माझ्या या सत्य व निर्भीड लेखनाने कोणाच्या भावना दुखावल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. केवळ दोष देण्यासाठी व कोणाला बदनाम करण्यासाठी मी लिहिलेले नसून सत्य आणि केवळ सत्य आणि तेही कर्तव्य भावनेने लिहिले आहे. माझ्या पतीच्या नंतर समाजाचे नेतृत्व करून नेतेपणाची हाव मी कधीच बाळगली नाही. परंतु आता वेळ कठीण आणि कसोटीची आहे. सर्व दलित आणि शोषितांनी एकत्र येणं ही काळाची अपरिहार्य गरज आहे. म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी बांधलेल्या सामाजिक, राजकीय, धार्मिक व शैक्षणिक अशा सर्व संघटनांची भक्कम पायावर उभारणी करून त्यात नवीन चैतन्य निर्माण केले पाहिजे आणि मी भारत बौद्धमय करीन हे आपल्या महान नेत्याचे स्वप्न साकार केले पाहिजे. आपली संघटना अभेद्य असली तर कोणाचीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही. सर्व बौद्ध, दलित, शोषित यांची भक्कम एकजूट व्हावी हीच माझी कळकळीची आणि अंतिम तीव्र मनीषा आहे. कारण केवळ ऐक्यातच समस्त समाजाचे हित सामावलेले आहे. मी नेतृत्वाची महत्त्वाकांक्षा कधीही बाळगली नाही आणि नेतृत्वाची हावही नाही. मला फक्त सर्वांचे ऐक्य आणि तेही अभेद्य ऐक्य हवे आहे आणि त्यासाठी मी तुमच्या पाठीशी मातेच्या मायेने आणि निर्धाराने उभे राहण्याचे ठरविले आहे. डॉक्टर आंबेडकरांनंतर त्यांनी स्थापन केलेल्या संघटनांना फुटीरपणाने व गटबाजीने ग्रासले. आपले नेतेपण टिकविण्यासाठी किंवा स्वार्थासाठी आंबेडकरोत्तर नेत्यांनी आपापले स्वतंत्र गट स्थापन केले. दलितांच्या समस्या सोडविण्यासाठी शक्ती खर्च करण्याऐवजी विविध गटांनी आपापसात लढूनच आपली शक्ती खर्च करून टाकली. अशा प्रकारे नेतृत्वहीन व दिशाहीन झालेला समाज पाहून माझे मन उद्विग्न होते. डॉक्टर आंबेडकरांची जनता डॉक्टर आंबेडकरांच्या तत्वासाठी आजही जीव देखील द्यायला तयार आहे हे रिडल्स प्रकरणावरून सिद्ध झालेले आहे. याचा सर्व गटांच्या नेत्यांनी गांभीर्याने विचार करावा आणि आपापसातील हेवे दावे मतभेद गाडून खुल्या मनाने एका ध्वजाखाली लवकरात लवकर संघटित व्हावे. आणि जर हे नेते एका ध्वजाखाली येत नसतील तर समस्त समाजास माझे कळकळीचे आवाहन आहे की तळागाळातील कार्यकर्त्यांनी तसेच तमाम दलित, बौद्ध व आंबेडकरवादी बंधू भगिनींनी विनाविलंब एकत्र यावे आणि डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या उद्धारासाठी आखून दिलेल्या मार्गाने वाटचाल करावी.
कारण आजच्या काळाची ती गरज आहे. तथागत गौतम बुद्धाने सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्वयंप्रकाशित बना, अत्तदीप भव. तुमच्या पाठीशी मी मायेच्या ममतेने, वात्सल्याने, निर्धारपूर्वक आणि ठामपणे उभी आहे याची खात्री बाळगा. सब्बे संता सुखी होंतु, सब्बे होंतु च खेमिनो, सब्बे भद्राणि पस्सन्तु, मा कंचे दुःखमागमा. सब्ब सुखगाथा.